Baramati ही राजकारणाची पंढरी म्हणून ओळखली जाते आणि याच बारामतीत भारतीय राष्ट्रध्वजाचा अवमान होत असल्याचा आरोप ॲडव्होकेट शामसुंदर पोटरे यांनी केलाय. 15 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांच्या हस्ते तीन हत्ती चौकात या 30 मीटर राष्ट्रध्वजाचे लोकार्पण होणार असून यावर ॲडव्होकेट शामसुंदर पोटरे यांनी आक्षेप घेतला असून भारतीय राष्ट्रध्वज संहिता 2006 नुसार राष्ट्रध्वज हे समाजवादी व धर्मनिरपेक्ष याचे प्रतीक आहे. असं असताना या राष्ट्रध्वजाच्या शेजारी नटराजची मूर्ती हे हिंदू धर्माचे प्रतीक असल्यामुळे भारतीय राष्ट्रध्वज संहितेची पायमल्ली होत असल्याने उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी याचे उद्घाटन करू नये अशी मागणी ॲडव्होकेट शामसुंदर पोटरे यांनी केली आहे.
बारामतीमध्ये उद्या तीन हत्ती चौकामध्ये जवळपास 30 मीटर झेंड्याचं त्या ठिकाणी लोकार्पण उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांच्या उपस्थित पार पडणार आहे. मात्र या गोष्टीवरती आक्षेप नोंदवला जातोय तो म्हणजे ॲडव्होकेट शामसुंदर पोटरे यांच्याकडून. आपल्यासोबत स्वतः ॲडव्होकेट शामसुंदर पोटरे सर आहेत. सर, नेमका काय आक्षेप आहे? उद्या अजित पवारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी या झेंड्याचं लोकार्पण होणार आहे, काय आक्षेप आहे तुमच्या या गोष्टीवर?
या गोष्टीमध्ये भारतीय राज्यघटनेने जो संविधानाने अधिकार दिलेला आहे ते आणि त्याचबरोबर माझा राष्ट्रध्वज म्हणजे या भारतीय राष्ट्रध्वजाचा शेजारी त्या ठिकाणी असलेली नटराज नाट्य मंडळाची जी मूर्ती आहे ती एक हिंदू धर्माप्रमाणे प्रतीक आहे, ते शंकराचं प्रतीक आहे. अशा वेळेस ज्या राष्ट्रध्वज हा धर्मनिरपेक्ष असलेल्या देशाचा असताना असे आणि त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य अजित आनंदराव पवार व सुनेत्रा पवार यांनी राज्यघटनेची शपथ घेतलेली आहे व जी आपली शपथ घेतलेली आहे त्या शपथेमध्ये स्पष्टपणे धर्मनिरपेक्ष हे संविधानाची शपथ घेताना म्हणतो आणि त्या ठिकाणी आपण एका धर्माच्या प्रतीकाच्या शेजारीच ध्वज स्तंभ ठेवतो व त्याचं लोकार्पण करण्याचं, उद्घाटन करण्याचा हा प्रकार म्हणजे आपण घेतलेल्या शपथेची एक पायमल्ली होते का नाही याबाबत देखील त्यांनी प्रत्यक्षात पाहणी करणं महत्त्वाचं आहे.
खरं तर मला सर यामध्ये प्रश्न असा विचारायचा आहे की आपण उल्लेख केला की ती जागा पाटबंधारे खात्याची, असं असताना त्या जागेवरती हा ध्वज उभा केला जातोय, त्या ठिकाणी CSR फंडाची मदत त्या ठिकाणी केली जाते. व असं असताना या सगळ्या गोष्टी पाहता भारतीय ध्वज संहिता नेमकी काय सांगते? जर एखादा सार्वजनिक ध्वज त्या ठिकाणी लोकार्पण करायचा असेल तर या संहितेमध्ये नेमके काय कायदे आहेत, काय तरतुदी केल्या आहेत?
भारतीय ध्वज संहिता 2006 जे भारत सरकार गृह मंत्रालय नवी दिल्ली यांनी जे काही 17 पानाचं न्याय रूल्स अँड कंडिशन्स असतात त्या टाकलेल्या आहे. त्याच्यामध्ये प्रतिज्ञा हात जोडून ज्यावेळेस राष्ट्रध्वजाची मी प्रतिज्ञा करतो त्यावेळेस स्पष्टपणे म्हणावं लागतं की हा मी राष्ट्रध्वजाशी आणि जो ज्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करतो. अशी ज्यावेळेस आम्ही शपथ घेतो त्यावेळेस धर्मनिरपेक्ष व सर्व धर्म समभाव म्हणजेच कोणत्याही धर्माला कमी न लेखता मला या देशाच्या संविधानाने जो अधिकार दिलेला आहे आणि जे संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला या देशाला आहे त्याच्यातील असलेल्या तरतुदीचा देखील भंग होत आहे. यामुळे त्याला माझा विरोध आहे.
खरं तर प्रामुख्याने तुमची काय मागणी असणार आहे? कारण उद्या उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार असतील, हे या राष्ट्रध्वजाचं त्या ठिकाणी लोकार्पण करणार आहेत. काय तुमची मागणी असेल? जर हा लोकार्पण सोहळा झाला तर तुमची काय भूमिका असणार आहे?
या ठिकाणी जी सार्वजनिक प्रॉपर्टी आहे पाटबंधारे विभागाची, त्यांची एक तर परवानगी घेणं बंधनकारक होतं. राष्ट्रध्वजाचा जो स्तंभ केलेला आहे याचं उद्घाटन करत असताना या कायदेशीर बाबीची चौकशी, या कायदेशीर बाबीची पूर्तता झाली आहे किंवा नाही हे पाहणं, त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसराला जर कंपाऊंड असेल तर त्या ठिकाणी लोकांना उभा राहता येईल का? मी माझ्या देशाच्या राष्ट्राच्या ध्वजाला नमस्कार करताना मी कशा पद्धतीने उभा राहील, किती लोक उभा राहतील, या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्यवस्था वगैरे नाही. अशी व्यवस्था नसताना देखील कोणाच्या तरी हट्टापायी व कोणाच्या तरी सांगण्यावरून ही सुपीक कल्पना होऊन राष्ट्रध्वजाचा स्तंभ हा तीन हत्ती चौकामध्ये जो केलेला आहे तो करण्याऐवजी सार्वजनिक सगळ्यालाच उपयोग झाला असता. एकतर गार्डन आहे, पंचायत समितीचं कार्यालय आहे, किंबहुना श्रीमंत बाबूजी नाईक वाडा हा जो प्रामुख्याने चांगले पैसे त्या ठिकाणी खर्च करून योग्य असं करण्याचा प्रकार करत आहेत, या ठिकाणी जर असता तर लोकांना त्याबद्दल योग्य असं दिसलंही असतं आणि चांगलंही वाटलं असतं. या सर्व गोष्टीचा विचार करता जे कोण म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित आनंदराव पवार व सौ सुनेत्रा वहिनी खासदार राज्यसभा यांनी अशा गोष्टीचं उद्घाटन करू नये एवढीच त्यांना विनंती आहे. या व्यतिरिक्त त्यांना योग्य काय आहे काय नाही हे समजून घेणं महत्त्वाचं आहे आणि त्यानुसार त्यांनी ते कृत्य करावं.
खरं तर तुम्ही सांगितलं की भारतीय ध्वज संहिता जी आहे 2006ची, यामध्ये या सार्वजनिक राष्ट्रध्वजा शेजारी कुठल्याही धर्माचं प्रतीक असू नये किंवा मूर्ती असू नये, त्या गोष्टीवरती काय आक्षेप आहे तुमचा?
म्हणजे धर्माचं म्हणजे सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्ष हा देश असताना मग एखादी कोणती तरी मूर्ती किंवा माझ्या संस्थेच्या नावाची असलेली किंवा त्याला ज्या पद्धतीने ओळखली जाते परंतु ती हिंदू धर्माचं प्रतीक आहे, ते बसवणंच योग्य नाही. म्हणून खऱ्या अर्थाने तिथे मूर्ती नसणं हे फार महत्त्वाचं आहे. राष्ट्रध्वजाचा स्तंभ असेल तर वेगळी होतं, परंतु त्याचबरोबर राष्ट्रध्वज देखील आजूबाजूला लोक उभा राहण्यासाठी जागा पाहिजे होती. महत्त्वाचं तिथं राष्ट्रगीत होईल, व्यवस्थितरित्या जागा लोकांना पुरेल आणि माझ्या देशाचा झेंडा उंच होत असताना त्याला झेंडावंदन करत असताना अनेक लोक एकत्रित उभा राहता आली पाहिजेत, अशी कुठेही तिथे जागा नाही. अशा ठिकाणी स्तंभ उभा करणं हे योग्य होणार नाही.
खूप खूप धन्यवाद. हे होते ॲडव्होकेट श्यामसुंदर पोटरे. खरं तर जो राष्ट्रध्वज जवळपास 30 मीटरचा आहे त्याचं लोकार्पण उद्या उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. मग खरं तर या राष्ट्रध्वजाचं जे लोकार्पण होणार आहे यामध्ये खरं तर भारतीय ध्वजसंहिता ही पाळली गेली नाही, कारण या ध्वजसंहितेमध्ये जे काही नियम दिले, ज्या तरतुदी दिल्यात त्याचं उल्लंघन केल्याचं मत ॲडव्होकेट श्यामसुंदर पोटरे यांनी व्यक्त केले. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार असतील, यांनी ज्यावेळेस राज्यसभेच्या खासदार पदाची त्या ठिकाणी शपथ घेतली, अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, ती शपथ त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून अशा बेकायदेशीर कृत्याला त्या ठिकाणी त्यांच्याकडून पाठिंबा मिळू नये असं आवाहन देखील त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. मात्र या जे राष्ट्रध्वज आहे या राष्ट्रध्वजाच्या शेजारी असणारी जे नटराजची मूर्ती हे हिंदू धर्माचं प्रतीक आहे, मात्र राष्ट्रध्वज संहिते याच्यानुसार ही मूर्ती त्या ठिकाणी असू नये असं मत देखील त्यांनी व्यक्त केलं. यामुळे या प्रक्रियेमध्ये उद्या उपमुख्यमंत्री अजित पवार या राष्ट्रध्वजाचं त्या ठिकाणी लोकार्पण करतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.